Nagpur कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष सुबोध सरोदेजी आपल्यासोबत आहे. सुबोध भाऊ, अम, काय सांगणार, कामं पुन्हा सुरू झालेले आहे, काय काय कामं सुरू आहे आणि निधी अम, कधीपर्यंत मिळेल अशी आशा आहे?
अ, आम्हाला जे आश्वासन मिळालं होतं की या आठवड्यात तुम्हाला निधीची पूर्तता होईल आणि त्या हिशोबाने आम्ही माहिती पण काढली, फाईल मंजूर झालेली आहे आणि त्यांच्या आश त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या म म बुधवार गुरुवारपर्यंत तुम्हाला पेमेंट मिळतील, परंतु त्यांच्या आश्वासनामुळे आम्ही आमचं आंदोलन मागे घेतलं, परंतु अद्यापही त्यांच्याकडनं निधी Nagpur ला प्राप्त झालेला नाही आहे. मुंबईत फाईल मंजूर झालेली आहे, परंतु Nagpur ला अजून पेमेंट मिळालेलं नाही. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टर आता असं डुएल माइंडमध्ये झालेला आहे की आपण पुन्हा यांच्या यांनी आश्वासन दिलं, आम्ही कामं सुरू केली, परंतु कामं जी आहेत ती जी काही रिनोव्हेशनची कामं आहेत, पेंटिंगची कामं आहेत, डागडुजीची कामं आहेत, रस्त्याच्या डांबरीकरणाची कामं सुरू केली बरेचशा ठिकाणी.
काय काय कामं सुरू आहेत आता? काय काय कामं?
यांनी आश्वासन दिलं, त्याच्यामुळे सर्व कॉन्ट्रॅक्टदार आहे पुन्हा जोमाने कामाला सुरुवात केलेली आहे आणि वेळेवर कामंही पूर्ण करतील. परंतु शासन का बरं वेळ लावत आहे? एक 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 दिवस आता कॉन्ट्रॅक्टरला संभ्रमात टाकत आहे.
रविवार सो- सोमवारपर्यंत पेमेंट येईल असं वाटतंय?
आता रविवार सोमवारपर्यंत पेमेंट नाही आला तर सा सोमवारी आम्हाला काहीतरी वेगळी अजून भूमिका घ्यावी लागेल, कारण वेळोवेळी असं होत आहे की आश्वासन देत आहे परंतु त्याची पूर्तता होत नाही आहे. त्याच्या मागचं कारण अजून काही समजत नाही आहे. शाय फाय फाईल जर सँक्शन झाली असेल तर त्याला जास्त वेळ न लावे, लागायला न पाहिजे असं आमची
किती कोटी थकीत आहे आणि कुठल्या कुठल्या कामाचे आहे?
साधारणतः दीडशे कोटी रुपये थकीत आहे, दीडशेच्या वरच आहे आणि नव्वद कोटी रुपये हे मागच्या हिवाळी अधिवेशनाचे थकीत आहेत. तर ते पैसे जे सर्व लहान कॉन्ट्रॅक्टर्सचे आहेत, किरकोळ प्रमाणात काम करणारे कॉन्ट्रॅक्टर्सचे आहेत, वर्षातून एक दोनदाच कामं करतात आणि त्यांना जर वर्षोनिवर्ष जर आपण असं झुलवत असाल तर याच्यामुळे महाराष्ट्र शासनाची जी प्रतिमा एक चांगली निर्माण झालेली आहे त्याला ठेच पोचत आहे.
पण ते आश्वासन तुम्हाला मुख्य अभियंत्यांनी म्हटलं, आश्वासन दिलं, अं, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं की तुम्हाला निधी मिळेल म्हणून, एक दोन दिवसात मिळेल अशी आशा आहे?
मिळेल अशी आशा आहे, माहिती काढली आहे, फाईल मंजूर झाली, पण परंतु का बरं वेळ लावत आहेत याच्या मागचं काय कारण ते समजून नाही राहिलं आम्हाला.
हम्म, आणि वेगळा निर्णय मी काय घेणार आहे?
आता ते आम्ही सोमवारीच सांगू काय निर्णय घेणार आहे. कारण
कामं आता व्यवस्थित सुरू आहे, चकाचक करणं रविभवनाचं काम, आमदार निवास गेल्या वेळ
हो, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला आव्हान दिलं, त्याच्यामुळे त्यांनी सर्वांनी पुन्हा कामं सुरू केलेली आहे. परंतु आम्ही आता सर सोमवारपर्यंत
कुठले कुठले कामं सुरू आहे? विधान भवन.
विधान भवन, हैदराबाद हाऊस, नागभवन, रवी भवन, एकशे साठ खोली, र देवगिरी सगळीकडे कामं सुरू आहेत.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन साईसह Gajanan Mate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.